मी होय हो.
हां.
ही स्वयंपाक झाला, अन्नाच्यात वाडा आहे बघू शनिशीच.
नाही नाही, वाढ नका, वाढ नाही घालायचं.
घाल काय एक दिवशी असते का, रोज असते गव्हात मी
नाही वाढ नग नग काय वाढच नाही.
अंडे घेतला तर का?
हम्म. काय नाही.
तो काय असते वागण्या खांबा.
अगं वाढ गुरांना दूध येत नाही का?
ताई सर माग कालवा बिलवाडा खातेली.
वाढ काय नको, पण नको नकोच.
तो काय
आ. बसली मला तू.
हम्म?
नुसतं बसली राहिली.
पाणी प्यायचं असं. खाना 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 खाना.
जगात आहे ना बरं का?
हम्म, हम्म.
आता एक नवीन ट्रेंड सुरू झाला आहे, माहिती आहे का? मग अशी लाईफ जाते ती माणसं दिवसभर जाते ती, काय करू ती तू एकतर एडिटिंग करायचं नाही, एकतर सेव्ह करायचं नाही, काय करायचं नाही. लय भारी सिस्टम आहे.
गेलं गेलं बाबा.
हं?
लय गेलाय.
हो, हे लय चालू आहे.
हे नाही बाबा.
कोण बघत नाही अजून. एक एक सुद्धा माणूस बघत नाही, एक जण सुद्धा लाईक केलं नाही. हो.
चला बघ, कोण बघायचं नसतं.
आज कोण बघतच नाही तर एक एक जण आलं, खरं झालं हो.
नाही बघायचं.
नाही नाही बाबा.
आपल्याला तर दाखवते ते बघ.
त्यांनी चॅट केले होते सर. काय प्रश्नोत्तर सुरू करा.
बाया तर लय लाव्या येते, फक्त बायाला बघाय माणसं हजार हजार माणसं, आणि बायांना पैसे देते ती, ह्या पैसे पाठवायचे तुला माहिती आहे, नुसतं लाय यायचं त्यांना माझं क्यू आर कोड लावते त्या, नाही काय क्यू आर कोड आपल्या फोन पेच असतो ना, इथं लावायचा कुठं आपण व्हिडिओ लगेच स्क्रीनशॉट काढते ती माणसं, फोन पे करते ती आपल्याला, दहा रुपये वीस रुपये भीक मागते ती अक्षरशः, डिजिटल भिकारी. <laughs> बाहेर काय मी तुम्हाला हे दाखवते, मला हा पाच हजार पाठवा, हजार पाठवा,
सगळी माझं कशाला आता येईल.
डिजिटल भिकारी एक दोघं जण आले, लय पैसे बाया मिळवायला लागले त्या, बाहेर नाही गरिबी, काय काम करते ते नाही आता, आपण ते दिसतच नाही, मी दिसतोय फक्त.
मला बघायचं पण नाही.
माझा मोबाईल चार्जिंग लागलाय बघ. जाऊ मग बटन वरच बंद करायचं चालू करायचं लागलाय मोबाईल माझा.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीय सुरक्षेसाठी लक्षात ठेवा आणि तुमच्या सामुदायिक दर्शकतेचे पालन करा.
हे करायचं काय? हे पूजा करू का?
अधिक जाणून घ्या.
हम्म.
आपाचा अठ्ठ्याण्णव टक्के ही हाय आपाचं साठ आणि तुझं साठ टक्के.
अगं नीट लाव की, नीट लाव की, काढून नीट लाव.
आत्ताच लावलाय. लावलाय की.
काय उपयोग नाही.
स्विच ऑफ करायला कोणी लावलं? अयो.
पिनच आता एक आणायला लागते दक्षिणा मला.
तिघ जण आहेत, तिघ जण बघायला लागले. मी प्रवाह थांबवू इच्छित असण्याची तुमची.